Guillain Barre syndrome, हातापायातलं त्राण गळून जातं, मुंग्या येतात, पॅरालिसिस झाल्यासारखी लक्षणं असतात, श्वासवाहिनीची सिस्टीम जी असते ही सगळी कोलॅप्स होते आणि सडन डेथ. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. Guillain Barre syndrome, पुण्यामध्ये असं काही थैमान घातलेला रोग असं मीडियामधनं आपल्याला ऐकायला येतंय. त्या नांदेड सिटी भागामधल्या काही रुग्णांमध्ये अशी लक्षणं आढळली की जी GBS सिंड्रोमशी मिळती जुळती होती, की हातापायातलं त्राण गळून जातं, मुंग्या येतात, पॅरालिसिस झाल्यासारखी लक्षणं असतात आणि नंतर ते श्वासवाहिनीपर्यंत पोचतो आणि श्वासवाहिनीची सिस्टीम जी असते ही सगळी कोलॅप्स होते आणि सडन डेथ. हा आजार जेव्हा डिटेक्ट झाला, अनेक वर्ष झाली आहेत, हा आजचा आजार नाहीये, हा खूप जुना आजार आहे आणि अनेक देशांमध्ये तो आहे. आणि आता असं सांगितलं जातंय की कंटॅमिनेटेड वॉटर म्हणजे दूषित पाणी, दूषित अन्न या पदार्थांना तो आपल्याला मिळत असतो. मला एक प्रश्न राहून राहून असा पडतो की हा आजार जुना खूप आजार आहे, अनेक देशांमध्ये तो आलेला होता, आल्यानंतर त्याचा सडन डेथ आहे, त्याच्याशी मिळती जुळती असणारी लक्षणं ओळखून त्याला काहीतरी लेबल लावणं आणि एक मोठा हॅवॉक निर्माण करणं अशी सिस्टीम गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये सुरू आहे असं मला वाटतं. सगळ्यात पहिल्यांदा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. ही जी लक्षणं असतात ही लक्षणं जरा दिसायला सुरुवात झाली की धावले आपले सगळे दवाखान्यात आणि हॉस्पिटलमध्ये. अरे हातापायात मुंग्या येणं, कधीतरी शरीरातली साखर कमी झालेली असते, गरजेपेक्षा तुम्ही जास्ती धावलेले असता, गरजेपेक्षा जास्ती सायकलिंग केलेलं असतं, गरजेपेक्षा जास्ती व्यायाम झालेला असतो, गरजेपेक्षा जास्ती कामं झालेली असतात, तेव्हा सुद्धा ही लक्षणं दिसत असतात. तेव्हा कुठे का नाही होत ही सिंड्रोमची लक्षणं? हातापायांमध्ये अशक्तपणा येतं हे भारतातल्या 98% जणांना असतं, हे लक्षण असतं, म्हणून काय आपल्याला तो जीबी सिंड्रोम झाला असं म्हणण्याची काही आवश्यकता नसते. हा, काळजी घ्यायची, पण काळजी करत राहू नका. तुम्ही जेव्हा काळजी सतत करत राहता, सतत ताणाखाली राहता, तेव्हा तुमच्या मनामधून, इंद्रियांमधनं शरीरामध्ये विशिष्ट हॉर्मोन्स तयार होतात, स्ट्रेस हॉर्मोन्स तयार होतात. आणि ही एकदा स्ट्रेस हॉर्मोन्स तयार व्हायला लागली की शरीरातल्या बाहेर काढणाऱ्या एक्सक्रिटरी सिस्टीमला सुद्धा ती सगळी हॉर्मोन्स आतमध्ये नको असतात, ती त्यांना बाहेर काढावीशी वाटते. मग ती कुठनं बाहेर जाणार? ती लघवीतनं बाहेर जाणार, संडासमधनं बाहेर जाणार, घामातनं बाहेर जाणार, अश्रूंमधनं बाहेर जाणार, उच्छ्वासातनं बाहेर जाणार. जे जे मार्ग आहेत त्या सगळ्या मार्गातनं मासिक पाळी वाटे बाहेर जाणार. ह्या सगळ्या मार्गांचा शरीर वापर करतं आणि शरीरात वाढलेला हा जो स्ट्रेस असतो तो रिलीज करण्याचा प्रयत्न केला जातो. आता काही जंतू सुद्धा शरीरात जात असतात, हजारो प्रकारचे जंतू आपल्या आजूबाजूला फिरत असतात. आपण जिथे राहतो तिथे, त्या हवेमध्ये, त्या पाण्यामध्ये, त्या अन्नामध्ये, सगळीकडे असतं. हे सगळं मान्य करूया आपण. आज भारतातली 70% पेक्षा जास्ती जनता झोपडपट्टीमध्ये राहते किंवा लो इकॉनॉमीमध्ये राहते. या लोकांमध्ये हा प्रादुर्भाव जास्ती होतो. परंतु ज्या सगळ्यात महत्वाचं वाक्य मी आता सांगतोय, ज्या शरीराची इम्युनिटी काय म्हणूया आपण त्याला, प्रतिकार क्षमता कमी असते त्यांना हा रोग जास्ती होतो. प्रतिकार क्षमता कोणाची आणि कोणत्या स्वरूपाची? तीन स्वरूपाची. पहिला आहे शारीरिक प्रतिकार क्षमता, दुसरी आहे मानसिक प्रतिकार क्षमता आणि तिसरी आध्यात्मिक प्रतिकार क्षमता. ह्या तिन्ही क्षमतांचा वापर जर आपण नीट करून घेतला, त्या वाढवून घेतल्या, तर आपल्याला कोणताही आजार भविष्यामध्ये सांगतोय तो कोरोना येऊन गेला असंच तपासण्यासाठी जाऊ नका असंच मी सांगतोय. हे आता थोडंसं अगेन्स्ट the rule होईल, <laughs> परंतु सगळ्यात महत्वाचं आहे मनातली भीती काढून टाका. यासाठी दूषित पाणी आणि दूषित अन्न टाळणं हे तर केव्हाही चांगलंच आहे ना. तशी आपण काही अगदी रोज काय दूषित पाणी असं बुचकळून बुचकळून गटरातलं पाणी पितोय अशातला भाग नाही. म्युनिसिपालिटीमधनं येणारं पाणी असेल, आपल्या विहिरीमधलं येणारं पाणी असेल, बोरमधलं पाणी असेल, हे पाणी आपण पितोय आणि आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती जी चांगली असते ही चांगली प्रतिकारशक्ती तिथे काम करते. अति तिथे बाती, आपण जिथे अति करत जातो ना तिथे हा सगळे सगळे जंतू तुमच्या शरीरामध्ये यायला सुरुवात होणार आहे. अति म्हणजे काय करायचं तर गरज नसताना पाणी प्यायचं, गरज नसताना जेवायचं, गरज नसताना हॉटेलिंग करायचं, उगाचच 10 पदार्थ जेवणात वाढून घ्यायचे, पचलं नसताना पुन्हा जेवायचं, आंघोळ अजिबात करायची नाही, आळशासारखं पडून राहायचं, व्यायाम अजिबात करायचा नाही, नामस्मरणाच्या भानगडीतच पडायचं नाही आणि मनाला असं कायम असं मरगळलेल्या अवस्थेत ठेवणं. असं जर झालं ना तर कोणताही जीव, मुंगी सुद्धा तुमच्या कानात येऊन चावेल आणि तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करू शकते. तुम्ही अलर्ट राहा, सगळ्या इंद्रियांना असं ऍक्टिव्ह ठेवा. मग हे कुठचेही रोग जंतू तुमच्या शरीरात जरी आले तरी आपल्या शरीरातलं जे एक बॉडी मेकॅनिझम आहे, फाईट मेकॅनिझम जे आहे, हे याच्यावर सगळं काम करत असतं. औषधं विचाराल, औषधांचा विचारही करू नका खरं सांगायचं तर. आणि औषधं हा खरं वैद्यांचा प्रांत आहे. मग ह्याच्यासाठी मी च्यवनप्राश खाल्ला तर चालेल का? मी आणखीन ही पावडर दुधातनं घेतली तर चालेल का? मी आणखीन असं चाटण करू का? तूप साखर खाऊ का? मध पाणी पिऊ का? लिंबू पाणी? हे अनेक उपाय केले जातात, परंतु ह्या उपायांमध्ये काही तथ्य नसतं. आपलं भारतीय जेवण जे आहे इतकं सुंदर आणि आदर्श जेवण आहे. त्यामध्ये एखादा मसाल्याचा पदार्थ असतो, एखादा आंबट असतं, एखादी चटणी असते, एखादं लोणचं असतं, कोशिंबीर असते 2 चमचे वाढलेली, भात असतो, मेन कोर्स असतो. 3-3 पदार्थांचं जेवण ठेवा, म्हणजे तुमच्या पचन सिस्टीमवर लोड येणार नाही. उगाचच जर खात राहिलात तर तेवढे पचवण्यासाठी जेवढी जास्ती शक्ती आपली संपत असते आणि आपली पचनासाठी जी लागणारी शक्ती असते ही सुद्धा आपली जर त्या कोट्यातून जर घेतली, कोणता कोटा? रिझर्व्ह फंड असतो शरीरामध्ये, आणि तिथनं जर ही शक्ती रोज यायला लागली तर रिझर्व्ह फंड कमी पडतो आणि मग तुम्हाला रोग आणि रोगाची लक्षणं दिसायला लागतात. मग तो कोरोनाच्या नंतर येणारे त्याचे पणतू आणि नातू सुद्धा येऊन गेले मध्यंतरी, आणि आता हा येणारा GBS. घाबरू नका, आनंदी राहा, उत्साही राहा, छान जेवा, आनंद निर्माण करून जेवा आणि मस्त व्यायाम करा, तुम्ही निरोगी राहणार यात 100% मला खात्री आहे. धन्यवाद.